आश्वासनाची खैरात देऊन शेतकऱ्यांचा विश्वासघात करून सत्तेत बसलेलं हे महायुती शासन 1 सप्टेंबर आणि 2 सप्टेंबरला झालेल्या अतिवृष्टीची आर्थिक मदत देण्यासाठी अजून शेतकऱ्याचा किती अंत पाहणार हे कळायला एक शेतकरी म्हणून मार्ग नाही. 1 सप्टेंबर आणि 2 सप्टेंबर 2024ला झालेल्या अतिवृष्टीने यवतमाळ जिल्ह्यात संपूर्ण हाहाकार उडाला होता. होत्याचं नव्हतं झालं. शेती आणि शेतमालाचं आणि नदी नाल्याकाठच्या शेतीचं प्रचंड असं नुकसान या यवतमाळ जिल्ह्यातील 16ही तालुक्यात झालं. शेतमालाचे आणि शेतीचे पंचनामे झाले, पण दुर्दैवाने त्यावेळेसचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी दिवाळी गोड करण्याचं आश्वासन दिलं होतं, पण दुर्दैवाने अद्यापपर्यंत लेक लाडकी बहिणीसारख्या तकलादू आणि प्रासंगिक योजना राबवून शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनापैकी ना तर हक्काची त्याची नैसर्गिक आपत्ती SDRFची मदत किंवा शासनानं दिलेलं आश्वासन कर्जमुक्ताचं तेही पूर्ण केलं नाही व ज्या शेतकऱ्यांना होत्याचं नव्हतं झालं, त्याच्या शेतीचं प्रचंड नुकसान झालं, अशाही शेतकऱ्यांना या मदतीपासून अद्यापर्यंत शेतकरी वंचित आहे. मी आपल्या माध्यमातून पहिल्याच वेळेस टेस्टमध्ये नापास झालेल्या या शासनाच्या नाकर्तेपणामुळे अद्यापर्यंत ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झाली नाही. मी देवेंद्र फडणवीस साहेबांकडे मागणी करतो की त्यांनी तात्काळ आत्महत्याग्रस्त यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर ही अतिवृष्टीची मदत वर्ग करावी. चालू खरीप हंगामामध्ये आर्थिक विवंचनेमध्ये 342 शेतकऱ्यांनी या जिल्ह्यामध्ये आत्महत्या केलेल्या, किमान याची तरी संवेदनशीलता व आस्था बाळगून शेतकऱ्यांना आर्थिक विवंचनेतनं बाहेर काढण्यासाठी ही मदत तातडीने शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करावी. 1 सप्टेंबर व 2 सप्टेंबर 2024ला यवतमाळ जिल्ह्यातील 16 तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश्य अतिवृष्टीने संपूर्ण जिल्ह्यामध्ये हाहाकार माजला. यवतमाळ जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे, पण दुर्दैवाने या सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीची नैसर्गिक आपत्तीची मदत अद्यापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होणे बाकी आहे. यवतमाळ जिल्ह्यात चालू खरीप हंगामामध्ये 342 शेतकऱ्यांनी आर्थिक नैराश्यात येऊन आपले जीवन संपविलेले आहे. निवडणुकीच्या काळामध्ये आश्वासनाची खैरात देऊन शेतकऱ्यांचा मताचा जोगवा पदरात पाडून महासत्तेत बसलेल्या या महायुती शासनाने शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसून त्यांचा विश्वासघात केलेला आहे.
आज यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी प्रचंड आर्थिक विवंचनेत आहे. शेतमालाला भाव नाही आहे. सततची नापिकी, कर्जबाजारीपणामुळे शेतकरी प्रचंड मानसिकरित्या खचलेला आहे. मी आपल्या माध्यमातून राज्य शासनाकडे स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून मागणी करतो की त्यांनी तात्काळ या नैसर्गिक आपत्तीची SDRFची मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करून शेतकऱ्यांना ही मदत देण्यात यावी.